शनिवारी भाऊबीजेच्या सायंकाळी बेलापूर खुर्दमध्ये केशव गोविंद बंड रस्त्यावरील मच्छिंद्र जोशी यांच्या घरावर महावितरणाच्या मुख्य वाहिनीची तार तुटल्यानं या घटनेत मच्छिंद्र जोशी आणि निलेश जोशी हे बापलेक विजेच्या धक्क्यानं जागीच ठार झाले. मात्र ज्या गायीच्या अंगावर सुरुवातीला ही तार तुटून पडली ती गाय आश्चर्यकारकरित्या त्यातून बचावली. बेलापूर खुर्दमधील केशव गोविंद बंड रस्त्यावर विसावेश्वर मंदिराजवळ जोशी यांची वस्ती आहे. शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास निलेश जोशी गायीचं दूध काढीत असताना घरावरून गेलेली महावितरण वीज कंपनीची मुख्य वाहिनीची तार तुटून गायीच्या अंगावर पडली. विजेचा धक्का बसल्यानं गाय निलेशच्या अंगावर पडली. विजेचा धक्का निलेशलाही बसला. त्यांचा हा आरडाओरडा ऐकून घरात बसलेले त्याचे वडील धावतच घराबाहेर आले. त्यांनी निलेशला वाचवण्यासाठी कवळी मारली, त्यामुळे त्यांनाही विजेचा धक्का बसला. हे दोघेही जण जागीच ठार झाले. हा सर्व प्रकार बघून मच्छिंद्र यांची पत्नी सुनंदा आणि आई अनुसया या दोघी त्यांना वाचवायला गेल्या. त्याही गंभीर जखमी झाल्या. या दोघींवर श्रीरामपूर येथील साखर कामगार हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती कळताच महावितरणचे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वीज तारा काढून बाजूला टाकल्या. मात्र या गंभीर घटनेसंदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरापर्यंत कोणतीही नोंद करण्यात आली नव्हती. महावितरणाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आपापल्या कार्यक्षेत्रात वेगवेगळी मेंटेनन्स करावी लागते हे माहीत नाही. आजही अनेक ठिकाणी या वीज वाहक तारा जमिनीपर्यंत लोंबलेल्या दिसत आहेत. याविषयी महावितरण काही दखल घेईल की नाही की पुन्हा तेच येरे माझ्या मागल्या. रविवारी श्रीरामपूर शहर पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली. या घटनेतील गंभीर जखमी सुनंदा जोशी या मृत्यूशी झुंज देत आहेत. महावितरणाला जाग कधी येणार असा सवाल नागरिकांनी केलाय. मात्र या घटनेत जोशी कुटुंब उद्ध्वस्त झालंय.
ही घटना सात सव्वा सातच्या दरम्यान घडली. माझा चुलत भाऊ निलेश जोशी हा गाईचं दूध काढत होता. त्यावेळेस एम एस सी बीची लाईटीची तार तुटून गाईच्या अंगावरून त्याच्या अंगावर पडली. त्यावेळेस मी घरी आमच्या गाईचं दूध काढत होतो. मी तसं सोडून मी माझे वडील, माझा चुलत भाऊ गणेश, आम्ही तसंच इकडं पळत आलो. पण इथं अंधार झाल्यामुळं आम्हाला काही समजा नाही इथं नाही का. तर माझा चुलत भाऊ, माझे चुलते, माझी चुलती, माझी चुलत आजी हे सगळे तिथं आम्हाला चिटकलेले दिसले. मग आम्ही त्यांना हे काढण्याचा प्रयत्न केला तर आम्ही चुलते आणि चुलत आजी यांना ओढून काढलं, पण तारेने चुलत भावाला पूर्ण फासा हे केल्यामुळं तो काय आम्हाला काढता आला नाही. आणि ते जागेवर आम्ही त्यांना लगेच एम एस सी बीच्या तिथं गेलो. आम्ही मी गाडी या वाढल्यावर ते बंद व्हायना, लाईट कट व्हायना, लाईट बंद व्हायना. मग आम्ही एम एस सी बीच्या तिथं गेलो, डायरेक्ट मी गाडी घेऊन गेलो. तर एम एस सी बीमध्ये कुणीच नव्हतं. जी व्यक्ती होती तो दुसरीकडचे खटके बंद करीत होता. तिथून मग त्यांनी आम्ही गेलो, त्यांनी इकडचे खटके बंद केले. आम्ही यांना ताबडतोब गावातली एक गाडी बोलून संचेती हॉस्पिटलला नेलं, पण तिथं डॉक्टर नसल्यामुळे त्यांना घेतलं नाही. तिथून आम्ही त्यांना कामगार हॉस्पिटलला नेलं. तिथे गेलं, त्यांनी डॉक्टरने लगेच त्यांना मृत घोषित केलं दोघांना पण. आणि ही घटना घडल्यानंतरून चौदा पंधरा तासात पोलीस किंवा एम एस सी बी किंवा राजकीय कुणीही नेता इथं आला नाही.
पंचवीस दहा दोन हजार चौदा रोजी माझ्याच एका कर्मचाऱ्याचा मला फोन आला की बेलापूर खुर्दमध्ये विजेची तार पडल्यामुळे दोन जणांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. असं समजताच दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी जाऊन स्पॉटवर जाऊन घटनास्थळी चौकशी केली असता संबंधित ग्रामस्थांकडून कळले की सदर व्यक्ती तिथे काम करत असताना अगोदर त्याच्या जी गाय होती त्याला तिला शॉक लागला आणि त्यानंतर तिने जेव्हा अंग झवट झटक झटकले तेव्हा त्या संबंधित त्या व्यक्तीला विजेचा शॉक लागला आणि त्यांना वाचवण्यासाठी त्यांचा मुलगा गेला असता त्यांनाही तो शॉक लागला. असं बेलापूर खुर्द इथे झालेली घटना अतिशय दुर्दैवी असून महावितरणचा संपूर्ण परिवार त्यांच्या दुःखात सहभागी आहे आणि त्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गोविंद साळुंखे, श्रीरामपूर.